नमस्कार मैत्रिणींनो, ब्युटी टिप्स विथ जयामध्ये आजच्या भागात तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला भाग आहे, विषय आहे हेअर, हेअरमध्ये हेयर स्पा. तर सर्व मैत्रिणींचा जिव्हाळ्याचा विषय असतो हेअर म्हटलं म्हणजे. तर प्रत्येक वेळेस आपल्याला सलूनमध्ये जाऊन हेयर स्पा करणं शक्य नसतं. पैसा, वेळ, दगदग सर्वच गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्या लागतात. तर तुम्ही घरच्या घरी पण हेयर स्पा करू शकतात. तर त्यासाठी अगदी खूप जास्त खर्च येणार नाही आहे. घरात जे तुमच्या काय असतील किचनमधलेच पदार्थ असतात तेच वापरून आपण आजचा हेयर स्पा करणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण हेअर स्पासाठी. तर स्टेप वन, तर पहिल्या स्टेपला तुम्हाला करायचं आहे ऑइल मसाज. केसांना जसं तुम्ही रेग्युलर हेअर वॉशच्या आधी आपण जो ऑइल मसाज करतो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला ऑइल जे आहे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि त्याने छान सर्क्युलर मुवमेंटमध्ये आपल्याला स्काल्पला मसाज करायचा आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी आपल्याला स्टीम द्यायची आहे केसांना. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरने स्टीम देऊ शकता, नसेल तर टॉवेल असतो आपला, तो गरम पाण्यामध्ये छान भिजवून पिळून नंतर आपल्या केसांना तो रॅप करायचा आहे. त्याने काय होणार आहे की जी हीट तयार होते आपल्या केसांमध्ये स्टीमरमुळे किंवा गरम पाण्याच्या टॉवेलमुळे, तर त्याने काय होणार आहे आपल्या स्काल्पला जो डॅन्ड्रफ असतो चिकटलेला तर तो त्या हीटमुळे किंवा त्या आर्द्रतेमुळे ओलाव्यामुळे तो निघण्यास मदत होते. तर तुमचा म्हणजे हेअर स्पामुळे केसांना पोषण तर मिळणारच आहे, प्लस ह्या एका स्टेपमुळे तुमच्या केसांमधला डॅन्ड्रफसुद्धा रिमूव्ह व्हायला मदत होते. नंतर आपल्याला करायचं आहे हेअर वॉश. तर हेअर वॉश तुम्ही शॅम्पूने करू शकता आहेत. जे केमिकल फ्री शॅम्पू असेल त्याने तुम्ही हेअर वॉश करा. नंतर आपल्याला एक मास्क लावायचा असतो. आता जर तुमचं ड्राय हेअर असतील तर तुम्हाला कृती सांगते, एक रेसिपी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मध, केळं आणि दही छान मिक्सरला तुम्ही जी पेस्ट करायची आहे आणि तो मास्क म्हणून तुम्ही तुमच्या केसांना पूर्ण व्यवस्थित लावायचा आहे, अप्लाय करायचा आहे. एक वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपण तो मास्क रिमूव्ह करायचा आहे. छान प्लेन पाण्याने वॉश करून नंतर तुम्ही कंडिशनर लावायचा आहे आणि नॅचरल पद्धतीने तुमचे केस वाळवू द्यायचे आहेत. नंतर जर तुमचे केस ऑइली असतील, ड्राय केसांसाठी मी सांगितलं, आता ऑइली केस असतील तर मुलतानी माती, दही आणि लिंबाचा रस याची छान पेस्ट करायची आहे आणि ती तुमच्या केसांना लावायची आहे. तर बघा तुम्हाला खूप छान फायदा होणार आहे. हे महिन्यातून तुम्हाला एक वेळा तरी ही म्हणजे आपली जी ट्रीटमेंट आहे घरच्या घरी ती करायची आहे. तुम्हाला सलोनमध्ये ज्या पद्धतीचा हेअर स्पा नंतर रिझल्ट मिळतो अगदी सेम तसंच तुम्हाला याच्यानेही रिझल्ट मिळणार आहे. तर घरच्या घरी हेयर स्पा करून वेळ, पैसा आणि तुमची दगदगही वाचणार आहे. तर आता आपण पुढच्या भागामध्ये मी हेअरफॉलसाठी काही टिप्स देणार आहे, त्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करा की तुम्हाला अजून पुढे कोणते कोणते व्हिडिओ हवे आहेत ते कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.